हा व्हिडिओ बघा.
हुई हूँ। संविधान के प्रति सच्ची बोलिए ना, श्रद्धा होंगी।
काही दिवसांपूर्वीच बिहारच्या विधानसभा निवडणुका झाल्या. 1 डिसेंबरपासून विधानसभेचं सत्र सुद्धा सुरू झालं. यामुळेच काही नवनिर्वाचित सदस्य शपथविधी घेत होते. याच दरम्यान हा धम्माल व्हिडिओ समोर आला. JDUच्या आमदार असलेल्या प्रभा देवी यांना वाचता सुद्धा येत नव्हतं. मैं ईश्वर से शपथ लेती हूँ हे सुद्धा त्यांना बोलता येत नव्हतं. शेजारी बसलेल्या मनोरमा देवी यांनी त्यांच्या कानामध्ये शपथविधी सांगितला आणि समहाव तो शपथविधी पूर्ण झाला. हा फक्त हसायचा विषय नसून बिहारच्या जनतेच्या फ्युचरचा विषय आहे. कारण उद्या जेव्हा बजेट, कायदे आणि विकासाची कामे यावरती जेव्हा चर्चा करायची असेल तेव्हा हेच लोक कमी पडतील, त्यांची क्षमता कमी पडेल. जेव्हा त्यांचे प्रतिनिधी असे असतील तेव्हा त्यांचे राज्य पुढे कसे जाणार? bihar ऑलरेडी शिक्षण, बेरोजगारी आणि मायग्रेशन सारख्या मोठ्या संकटातून जात आहे आणि ते वरून असे प्रतिनिधी निवडून देत आहे ज्यांना वाचता सुद्धा येत नाही. मित्रांनो, हेच कारण आहे ज्यामुळे bihar मागं आहे. आपल्याला आपले नेते बदलावे लागतील तेव्हाच आपल्यामध्ये बदल होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.